तर हे मित्रमंडळी, कसे आहात? तर आज इथे वहाळमध्ये बैलगाडा स्पर्धा आहेत, तर तेच आज तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला बघूया.
बैलाचं शिंग 2.5 ते 3 फूट लांब आहे. गाड्या सुटल्या,
गाड्या सुटल्या. गट क्रमांक 2 मैदानातला सुटला. अतिशय जबरदस्त अशी लढत चालू झाली.
लढत चालू आहे.
एकापेक्षा एक मातब्बर बैल त्या जबरदस्त वेगाने पळणारे शिखरबाज बैल आणि त्यावर बसलेला मर्दानी ड्रायव्हर. अतिशय सुंदर दोन गाड्यांमध्ये लढत आहे. अटी तटीची लढत आहे. जबरदस्त वेगाने ड्रायव्हर आपला पणाला लावतोय.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. कसा धुरळा उडतोय, लढत आहे अटी आणि तटीची. बघा कशी गाडी पळते. हा अजित शेट्टे त्याचं नाव.
हा, अजित शेट्टे नामांकित ड्रायव्हर. सुटले. गट क्रमांक 8 सुटला. 1 ला मोहिते, 2 ला शेट्टे, 3 ला चाळके आणि 4 ला मोहिते. जबरदस्त लढत आहे. चारही गाड्या सुंदर पळतात. चार गाड्यांमध्ये लढत आहे. बघूया काय होणार. जबरदस्त वेगानं पळणारी बैल बघा. प्रत्येक ड्रायव्हरचा कस लागतोय. अटी आणि तटीची लढत आहे. कोण होणार या गटाचा?
बघा अड्याल पड्याल.
हा हा हा,
बघा
अतिशय सुंदर गाड्या सुटल्या. अतिशय सुंदर अशी लढत चालू झाली. घोरपडे, साळवी, कदम आणि हुमणे. एक गाडी बाहेर जाते. तीन गाड्यांमध्ये लढत आहे. दोन गाड्यांमध्ये जबरदस्त चुरस आहे. या ठिकाणी राजेंद्र साळवी यांचा पप्प्या. जबरदस्त चुरस, अतिशय सुंदर. आणि
11 पळतो आणि 11 मध्ये 4 गाड्या, 4 गाड्यामध्ये अटी आणि तटीची परत एकदा लढत चालू झाली. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत आहे.
या ठिकाणी दोन गाड्यांमध्ये लढत आहे.
डोळ्याचं पारणं फेडणारी गाडी पळते.
राणा राणा, स्वप्नील शिंदेचा राणा आणि त्याच्या जोडीला रुद्रा.
राणा
जबरदस्त लढत. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालवली. गड क्रमांक 10 मध्ये पंच लक्ष द्या, कोण कुठं कसं पळतंय, कशाला पुढे गेला एवढं वाकून बघणार. दणका बसला, आयुष्य घालवायला लागलं वाकलेल्या अवस्थेत.
हा, सरपंचांचं वासरू आलं बघा.
डोळ्याचं पारणं फेडणारी प्रत्येक गटात लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व समीर ड्रायव्हरचं.
12 सुटला.
माग 13 लावून घ्या लगेच चेहऱ्यावाले, माग 13 वळवा लगेच, गती घ्या. 3:15 वाजले. लढत चालू आहे सुंदर अशा 3 गाड्या, 3 गाड्यामध्ये लढत आहे. काटोकी टक्कर, प्रत्येक गटात लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर.
निलेश देसाई यांचा शिवा पळाला. गाड्या सुटल्या सुंदर अशा तीन गाड्या, तीन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत आहे. रेडचा प्रकाश आपलं बक्षीस घेऊन जा. सुंदर गाड्या पळत आहे, लढत आहे. प्रत्येक गटात लढत पाहायला मिळते. सुंदर अशी गाडी पळते. निशानची गाडी
पळतोय बघा, निशान आला. गट क्रमांक 14 सुटला.
24 आत आला की सेमी 1 2 3 4 5 6 गावठी आणि आडगाठीवाले तयारी लागा.
तीन गाड्यांमध्ये लढत आहे. कदम, महाडिक आणि महाडिक. दोन मालकांमध्ये काटेकी टक्कर आहे.
बघा लढत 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 आणि लढत झाली.
गट क्रमांक 14 मध्ये दोन गाड्या समान आलेल्या आहेत आणि त्या दोन्ही गाड्यांना सेमीसाठी पुढे चाल दिली गेलेली आहे.
सुंदर गाड्या पळतायत, 15 पळतोय.
तास क्रमांक 2 आणि 3 वर पळणाऱ्या दोन्ही गाड्या. राखून जबरदस्त तुरास.
गाड्या सुटल्या आणि लढत चालू. सेमी एक सुटला, एक बाद राहिलेल्या तीन गाड्या पळतात आणि तीन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत चालू आहे. सुंदर अशा दोन गाड्या आणि दोन गाड्यांचा रणसंग्राम आहे, लढत आहे.
जबरदस्त लढत आहे ढोकरोली आणि नागपूरकरांमध्ये.
आणि निर्विवाद वर्चस्व उभं राहण्या.
अतिशय जबरदस्त.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू आहे सेमी फायनल 2 मध्ये. परत एकदा धुरा उडतोय, लढत चालू आहे फायनल साठी. अटी आणि तटीची लढत आहे.
एक
ड्रायव्हर ड्रायव्हर बरोबर बैल, सर्वांचा कस पणाला लागतो आणि खरोखर शेवटला पंचांचा कस पणाला लागला.
निर्विवाद वर्चस्व.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल 3 सुटला. 3 मध्ये लढत चालवली, एक गाडी बाहेर गेली. सुंदर अशा तीन गाड्या पळतात. तीन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत आहे. बघा लढत कसा ढिकूळ आहे.
एक नंबर
लढत चालू आहे.
राणा आला, राणा.
सुंदर अशी गाडी पळतो राणा आणि रुद्राची गाडी. निर्विवाद वर्चस्व भैयाचं. एकदा लढत चालवली, एक बाद चार पळतायत. लढत चालू आहे चार गाड्यामध्ये. अटी आणि तटीची लढत आहे. कसा धुरळा.
एक बाद. परत एकदा चालू लढत.
राकूस.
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 बघा सेमी फायनल सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत आहे. चार गाड्याचा धुरळा कसा उडतोय बघा. लढत आहे. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैला, सर्वांचा कस पडलाय. अटी आणि तटीची लढत.
या ठिकाणी रामा ड्रायव्हर आणि विजय ड्रायव्हर.
आणि फायनल लढत चालू आहे. सुंदर गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत आहे. चार गाड्यामध्ये कसा धुरळा उडतोय. लढत आहे. साहेब, पाहणारा किती कसाही पळतो.
कोणी कोणाला बदललं?
आणि लढत चालू फायनल साठी. सुंदर आणि पारदर्शक मैदानचा फायनलचा फेरा पळतोय. लढत चालू आहे. सुंदर अशा सहा गाड्या आणि सहा गाड्यामध्ये लढत आहे. मागे स्टेज मोडले, लक्ष द्या.
थांबतो.
या ठिकाणी लढत आहे. आड्याल महिमे, पड्याल राणे, तिकडे राकूचे लढत आहे आणि लढत झाली. आड्याल होता आबा आणि पड्याल होता.